तिळगुळ घ्या गोड गोड बोला. नावातच तीळ आणि गूळ हे दोनच पदार्थ आहेत आणि तशाच पद्धतीनं रेसिपीज करत असताना सुद्धा आपण फक्त तिळाचा आणि जास्तीत जास्त गुळाचाच वापर करतो. पण बऱ्याचशा जणींचं कसं असतं ना, त्यांना थोडंसं हटके सुद्धा हवं असतं. तर मला खाली कमेंट्स आल्या त्या व्हिडिओच्या की ताई तुम्ही ज्या तिळाच्या वेगवेगळ्या रेसिपीज आमच्याबरोबर शेअर करताय त्याच्यामध्ये आरोग्याचा विचार करून तुम्ही गुळाचा तर वापर करताय, पण आम्हाला सुद्धा थोडंसं वेगळं हवंय. वेगळं म्हणजे काय, तर फक्त गुळाच्या ऐवजी साखर हवी आहे. तर साखरेचा वापर करून जर आपल्याला तिळाचे पदार्थ तयार करता येत असतील तर तसे पदार्थ आमच्याबरोबर शेअर करा. मी म्हटलं चला मग वेगळं काहीतरी केलं पण पाहिजे. तर तशाच पद्धतीनं मी आज तिळाची छान अशी वडी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, अगदी मौसूद. आणि ही वडी तयार करत असताना आज आपण गुळाचा पाक घेणार नाही तर साखरेचा पाक घेणार आहोत. त्याचबरोबर याच्यामध्ये आणखीन एक वेगळा पदार्थ मी ऍड केलेला आहे आणि तो पदार्थ कुठला आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल, की ज्याच्यामुळे आपल्या वडीची जी चव आहे ती आपण नेहमीचे जे तिळाचे आणि गुळाचे पदार्थ करतो त्याच्यापेक्षा वेगळी, सॉफ्ट आणि चवदार लागेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला 1 कप पांढरे तीळ घ्यायचे आणि हे व्यवस्थित असे भाजून घेऊया. भाजून घेतलेले हे तीळ आता मी बाजूला काढते. सेम त्याच कढईमध्ये आता आपण डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. हे खोबरं जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घरातलं रेग्युलर खोबरं सुद्धा घेऊ शकता आणि ते अशा पद्धतीनं खिसून किंवा मिक्सरला बारीक करून घेतलं तरीही चालेल. हे खोबरं आपल्याला कलर बदलेपर्यंत भाजायचं नाही, हलकं असं ते भाजून घ्यायचंय, अगदी 1-2 मिनिट. खोबरं भाजलं गेलेलं आहे, बाजूला काढून घेते. भाजून थंड करून घेतलेले हे तीळ आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि आपल्याला हे फिरवून घ्यायचे आहेत. तीळ मिक्सरला बारीक करून घेत असताना आपल्याला मिक्सर कंटिन्युअसली चालू ठेवायचा नाहीये, नाहीतर या तिळाला तेल सुटेल. तर त्याच्यामुळे मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आणि छान अशी याची पावडर तयार करायची. बारीक करून घेतलेले हे तीळ एका बाउलमध्ये काढून घेऊयात. त्याचबरोबर आपण जे भाजून घेतलेलं खोबरं होतं ते देखील याच्यात टाकून घ्यायचंय आणि अर्धा चमचा विलायचीची पूड. हे सगळं आपण इथंच एकत्र करून घेऊ, म्हणजे ज्यावेळेस आपण पाक करू, पाक तयार होईल तर त्यावेळेस आपली गडबड होणार नाही आणि खोबरं तीळ व्यवस्थित असं एकत्रित राहील. तिळाचं खोबऱ्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करायची आहे. आता आपल्याला पाक तयार करायचा आहे, तर त्याच्यासाठी इथे मी 1.5 कप साखर घेतलेली आहे. 1 कप आपले तीळ होते आणि अर्धा कप खोबरं, असं मिळून 1.5 कप ते मिश्रण तयार झालं. तर त्याच्यासाठी आपल्याला मग साखर सुद्धा 1.5 कपच घ्यायची. आता साखर पूर्णपणे बुडेल इतपत आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे.
आपल्या पाकाला उकळी येते तोपर्यंत इथं मी एक ट्रे घेतलेला आहे आणि याच्यामध्ये ऑडीचा इकोबेक हा पेपर टाकून घेते, जेणेकरून आपली जी वडी आहे ती खाली चिटकून बसणार नाही आणि मग मला तूप लावायची आवश्यकता भासणार नाही. जर याची लिंक तुम्हाला हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथून तुम्ही हा पेपर खरेदी करू शकता. साखर पूर्णपणे वितळल्यानंतर जेव्हा आपल्या पाकाला उकळी यायला सुरुवात होते तर त्यावेळेस याच्यामध्ये अगदी 1 चमचा आपल्याला दूध टाकायचं. आता दूध कशामुळे टाकायचं? कसं होतं, साखरेमध्ये थोडीशी घाण असते आणि त्या घाणीचा जो कलर आहे तो काळसर आपल्या पदार्थांना येऊ नये, आपला जो पाक आहे तो छान पांढरा शुभ्र अशा पद्धतीचा व्हावा याच्यासाठी याच्यामध्ये आपण दूध टाकलेलं आहे. दूध टाकल्यानंतर जेव्हा ते दूध त्या पाकात जातं तर ते खराब होतं, ते फुटतं आणि ते फुटलेलं दूध मग सगळी जी घाण आहे ती घाण सोबत घेऊन वर येतं. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी काही वेळेतच, मिनिट पण नाही, अगदी काही सेकंदामध्येच अशा पद्धतीचा फेस आलेला आहे आणि हा फेस काळसर दिसतोय. तर हा फेस मी आता काढून घेते एका चमच्यानं. आता इथं मी चेक करते की आपला पाक तयार झालेला आहे की नाही ते. तर उलटण्यावरच थोडासा पाक मी घेतलेला आहे आणि दोन बोटांच्या मध्ये अशा पद्धतीने आपल्याला करून बघायचं आहे. हलकी अशी तार येते. गॅस बंद करते आणि आता याच्यामध्ये आपण तयार केलेलं हे मिश्रण टाकून घ्यायचंय. हलवून घेऊया. खूप जास्त कडक आपण पाक केलेला नाहीये, आपली जी वडी आहे ती सॉफ्ट झाली पाहिजे. पाकात मिश्रण व्यवस्थित असं एकत्रित झालं की खरं तर हे बॅटर मी याच्यामध्ये ओतू शकत होते, पण माझा जो ट्रे आहे तो थोडासा मोठा आहे आणि मला खूप जास्त पातळ वडी नकोय, थोडीशी जाड हवी आहे त्यातली त्यात. तर त्याच्यामुळे मी काय करणार आहे, कढईमध्येच हे जे मिश्रण आहे ते थोडंसं आपण घट्ट करून घेऊयात. म्हणजे घट्टसर झालेलं मिश्रण मला जशा पद्धतीनं हवंय तसं मी या ट्रेमध्ये ऍडजस्ट करू शकते. जर तुमचं भांडं सफिशियंट असेल, जे तुम्ही घेतलेलं आहे ते सेट करण्यासाठी छोटं असेल तर तुम्ही लगेच ओतलं आणि ते थंड करण्यासाठी ठेवलं तरीही चालेल. ज्या पद्धतीचं मला हवं होतं तशा पद्धतीनं हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता मी या ट्रेमध्ये काढून घेते. बर्फी व्यवस्थित अशी सेट करायला ठेवलेली आहे, पण पूर्णपणे ती सेट करून घ्यायची नाहीये. एक 5 ते 6 मिनिट थांबूयात. हलकं असं ते गरम असलं पाहिजे मिश्रण, म्हणजे मग आपल्याला त्याच्या वड्या कट करता येतील. वड्या कट करायच्या किंवा त्याला तशा पद्धतीचा शेप देऊन घ्यायचा आणि नंतर मग पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवून द्यायच्यात. तर आता सुरुवातीला 5 ते 6 मिनिट वाट पाहूयात. 5 ते 6 मिनिट झालेले आहेत. आपलं हे जे मिश्रण आहे ते हलकं असं गरम आहे, पण हलकं असं गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याला अशा पद्धतीनं कट करून घ्यायचंय.
आता कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आणि नंतरच मग ह्या बाजूला काढायच्यात. वडी पूर्णपणे थंड झालेली आहे आणि आता आपल्याला ही डिमोल्ड करून घ्यायची आहे. तर त्याच्या अगोदर सुद्धा आपण जशा पद्धतीचे काप केलेले आहेत त्याच खुणांच्या वरती अशा पद्धतीनं हे थोडंसं सेपरेट करून घ्यायचं आहे. म्हणजे जर थोडंसं कुठं तुकडा एकमेकांना चिटकलेला असेल तर तो सुद्धा वेगळा होतो आणि मग आपल्या वड्यांचे तुकडे पडत नाहीत. तुम्ही बघू शकता छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत आणि सगळ्या वड्या आहेत अशा व्यवस्थित अशा निघालेल्या आहेत. खूप जास्त कडक आपण पाक घेतलेला नाहीये, त्याच्यामुळे कडक वडी तयार झालेली नाहीये. सॉफ्ट अशा पद्धतीची कोणीही सहजपणे खाऊ शकतं. त्याचबरोबर ही वडी करत असताना याच्यामध्ये आपण खोबरं सुद्धा वापरलेलं आहे, तर खोबऱ्यामुळे एकदम छान सॉफ्ट असं याला स्वरूप येतं. चवीला तर अप्रतिम अशी लागतेच, पण खाताना सुद्धा छान मौसूद असा फील येतो आपल्या तोंडामध्ये. एकदा घरी नक्की ट्राय करा ह्या आता संक्रांतीमध्ये, कारण की ही जर वडी तुमच्या ताटात असेल ना तर बायका तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. एकदम सॉफ्ट अशा पद्धतीची आपली वडी तयार झालेली आहे. संक्रांत स्पेशल साखरेचा वापर करून तयार केलेली ही तिळाची वडी या संक्रांतीमध्ये नक्की ट्राय करा आणि कशी झाली होती हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग उद्या रात्री ठीक 9 वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.